कब्रस्तानच्या विकासाचा शुभारंभाच्या निमित्तानं यशवंतात्या माने यांनी आपल्याला अतिशय व्यवस्थित समाजाबद्दल आणि तालुक्याच्या एकंदरीत विकासाबद्दल किंवा मोह शहराच्या विकासाबद्दल आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे मी अधिक त्याच्यामध्ये पुन्हा विश्लेषण करणार नाही एक मागणी माझ्या खाज्याबाई केली होती ती कदाचित तुमच्या सगळ्यांची राहून गेली असेल तुमची मागणी आता राहून गेली असेल आणि कब्रस्तान आणखीन एक कब्रस्तान यांना पलीकडे कब्रस्तान कारण हे कब्रस्तान हे मोहोळ शहरासाठी होत त्यावेळा मोहोळ शहराची लोकसंख्या मुस्लिमांचे असेल एखादा हजार दीड हजार त्यावेळेलाही पाच लाख पाच एकर सगळं से काहीतरी के कब्रस्तान केलेलं आहे परंतु आता शहरातली लोकसंख्या वाढली आणि बाहेरून येऊन वास्तव करणाऱ्यांची लोकसंख्या वाढली त्यामुळे ही लोकसंख्येच्या पटीत बघितलं तर फार अपूर अशा प्रकारचे कब्रस्तानची जागा आहे आणि म्हणून खाजाबाईनी वगैरे मला सांगितलं की पलीकडच्या बदला कुठेतरी गायरान का गावठाण काहीतरी आहे तर कलेक्टरकडून तेवढी एक आम्हाला या लोकांना पलीकडच्या लोकांना द्यायची व्यवस्था करावी अशा प्रकारची मीच तुमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो इथे बोलणार नाही परंतु गेल्या दहा वर्षात जेवढा विकास या तालुक्याचा झाला नाही मूळ शहराचा झाला नाही तेवढा विकास हा या साधारणपणे मधले दोन वर्ष पहिले दोन वर्ष आणि आता एक वर्षे, वर्षे ते एक वर्ष तीन वर्षामध्ये होऊ शकला याच कारण यशवंत माने कर्तृत्व आहेत त्याबद्दल दुमत नाही परंतु शेवटी तिथं देणार असला पाहिजे आणि तिथं देणारं नेतृत्व हे अजित पवारच्या रूपाने अतिशय कर्तृत्व तिथं भेट असल्यामुळं हे सगळं आपल्याला या तालुक्यामध्ये होऊ शकलं आणि म्हणून करता यात अजित दादानी या आघाडीचा बरोबर जाण्याचा निर्णय घेतला तो कुठल्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये कुठल्या समाजामध्ये दुर्फळी निर्माण करावे म्हणून नाहीये त्याच्या अपेक्षा आपण या तालु राज्यामध्ये काम करतोय प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला त्या त्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी त्या तालुक्यातल्या मतदारानी आता गेली सहा टर्म या तालुक्यामधल्या मतदारांनी गरजाला मतदान केलेलं म्हणजे अशा काय तालुक्यात म्हणजे परंपरा आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजेला आहे आणि एका भावनेनं काय कोणी टीका केली असेल कोणी टिप्पणी के केली असेल कोणी स्वार्थ म्हणला असेल कोणी परमार्थ म्हणला असेल परंतु अजित पवारांनी जो हा निर्णय घेतला तो केवळ आणि केवळ आपल्या विकासाचे घेतला आणि हे करत असताना कुठल्या पक्षाबरोबर अलायन्स केला असेल परंतु खान साहेब आम्ही आमचे तत्व कधी सोडलेली नाही आम्ही धर्मनिरपेक्ष माणूस आहोत त्याच्याबद्दल आमच्यामध्ये आम्ही सत्तेसाठी म्हणून कुठं जाणारी माणसं नाही स्वार्थासाठी कुठे जाणारी माणसं नाही आणि एवढ्या एका विचारानं आज आपण सोलापूर महाराष्ट्रामध्ये आज अलायन्स करून एवढा मोठा निधी आज अडीच अडीच हजार कोटीचा निधी हा येऊ शकला हा केवळ आणि केवळ अशा प्रकारचा निर्णय घेतला कदाचित उद्या पुढे काही सांगण्याची शक्यता नाकार देत नाही आमची तडजोड ही विकासाबरोबर आहे विचाराबरोबर आमची तडजोड नाही आहे आणि म्हणून तुमच्या माहितीसाठी मी हे आवाजून या ठिकाणी स्पष्ट केलं अधिक बोलणार नाही अतिशय विस्तृत आमदार साहेबांनी त्या ठिकाणी आपला मार्गदर्शन केलेलं आहे विनंती करतो की कदाचित पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचा संभ्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही भले ये। आम्हाला सत्ता मिळू पण आमचे तत्व आम्ही सोडणार नाही हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी हे शिवाजी महाराजांना कधीच दाटीवाद केलेला नाही शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये अनेक मुस्लिम सुद्धा होते आणि तो विचार घेऊन आपण हा माल मोहोळ मौल तालुका चालतो आणि त्यातल्या ता त्यात मोहोळ तालुका आणि मोहोळ शहर हे तर अतिशय बंधुत्वानं काम करणारं शहर आहे आपण बघितलं असेल की अनेक कुठं कुठं जाती दंगली झाल्या पण मोहोळ शहरामध्ये संयम राखला गेला मग कधी वेगवेगळ्या घटनेतून झाल्या असतील वेगवेगळ्या प्रकारातून झाले असतील तर तू महाराष्ट्राला आपल्या मोहोळ शहरानं हा धर्मनिरपेक्ष संदेश दिला हे तुम्ही दिला नाही आहे तीन पिढ्यांनी दिलं शहाजान मालकांच्या आजोबा आजोबाच ना देवी बसवायचे पहिल्यांदा ते वडील बरं वडील वडील बसवत होते शहाजान मालक बसवत होते आता वसिमन त्यांचे सगळे सकर सहकार्य आहेत हा संदेश या तालुक्या तालुक्यानं राज्याला दिला आहे आणि त्या भावने आम्ही या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम राज्यामध्ये काम करतो आहोत पुढच्या काळामध्ये विकास थांबत नसतय विकास संपत नसतय आणि याच्यासाठी साठी म्हणून करता अशा प्रकारचा विकासात्मक काम करणारा माणूस आपण निवडून दिला पाहिजे बघितलं माझ्या चुकीमुळे आपल्याला दहा वर्ष किंमत मोजावी लागली ती माझी चुक आहे समजा तुम्ही मी तुमचं कर्तव्य बजावलं मी माझ्या कर्तव्यात जरा महाग पडलो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण एक लक्षात ठेवा की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ही कुणाशी अलायन्स करेल ते विकासासाठी करेल बाकी कशासाठी नाही आहे आणि आमचं जे तत्व आहे ते मात्र आम्ही कायम ठेवू त्याच्याबद्दल आमचा पक्ष आमचे नेते आम्ही अजिबात तडजोड करणार नाही एवढं त्या निमित्तानं सांगतो पुन्हा एकदा गेली तीस वर्ष आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला आमच्या सहकार्यानं दिलं पुढच्या काळात अशा प्रकारचं विकास कामासाठी चांगल्या कामासाठी आपण सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो